लाडक्या बहिणींना आज डबल हप्ता, अजून 3 योजनांचे पैसे येणार, बहिणींना 4 मेसेज येणार. ladaki bahin योजनेचे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज लगेच 830 रुपये एका योजनेचा आणि त्याचबरोबर 1000 रुपये आणि चौथी जी योजना आहे तर 26 जानेवारी निमित्त महिलांसाठी जे जे मिळणार आहे 10,000 रुपये, जे 12 तासाच्या आत खात्यात येणार आणि ज्याची माहिती स्वतः aditi tatkare मॅडम यांनी दिली. राज्यातील सर्व माता भगिनींना लाडक्या बहिणींच्या लाभार्थी असतील त्या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी लाभ घेतलेला आहे आतापर्यंत, म्हणजे किती तर 4 हप्ते असतील, 5 हप्ते असतील किंवा मग त्याच्याही पुढे काही हप्ते घेतले असतील. तर बघा, एकत्रितपणे हा लाभ जो आहे तो दिलेला होता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा, डिसेंबर महिन्याचा 25 ते 30 दरम्यान आपल्याला पैसे आले होते आणि 26 जानेवारीचा आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. बहिणींमध्ये प्रचंड जल्लोष वाढलेला आहे, कारण की स्वतः जे राज्य मागचे लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर दिलेली आहे. लाडक्या बहिणीच्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार आहे, कुठेही खंड पडणार नाही, ladaki bahin yojna बंद होणार नाही, एकही बहीण योजनेतून बाहेर होणार नाही. त्यातच लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, बहिणींचे लाडके देवाभाऊ यांनी जो हप्ता आहे तो 1500चा 2100 रुपये लगेच सुरू करून टाकला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली आहे. 2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आज बहिणींमध्ये खूप जल्लोषाचं वातावरण आहे. पूर्ण देशभरामध्ये आज प्रचंड उत्सुकता वाढलेली आहे. त्यातच महाराष्ट्रातील बहिणी दुप्पट खुश झालेल्या आहेत, कारण की बहिणींच्या खात्यामध्ये डबल हप्ता सोबतच 3 योजनांचे पैसे येणार आहेत. पहा, आज 3 मेसेजेस तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहे. ऑफिशियली बातमी तुमच्यासमोर सादर करत आहे. aditi tatkare मॅडम यांनी त्यांच्या ट्विटर खात्यावरून याची माहिती दिलेली आहे. लक्षपूर्वक पहा, 25 जानेवारी 2025 पर्यंत लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा 131 कोटी महिलांना पोहोचला होता. म्हणजे अजूनही 1 कोटी महिला ज्या आहेत तर त्या बाकी आहे. मग ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्या वाट पाहतात, याविषयीची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. काय करायचं आहे ज्यामुळे तुम्हाला लगेच हप्ता जमा होईल, सोबत अजून 3 योजनांचे पैसे लक्षपूर्वक ऐका, 3 योजनांचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. एका योजनेचे अजून 2100, तर एका योजनेचे 1000, तर एका योजनेचे 10,000 रुपये देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या 3 नव्या योजना कोणत्या आहेत आणि ज्यांचे पैसे 12 तासाच्या आत जमा करण्याचे आदेश जे आहेत ते वरतून आलेले आहेत. तर बघा, पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता पहा, लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता होता याची वाट भरपूर महिलांनी पाहिली आणि तो हप्ता आता जवळपास 1 कोटी 31 लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर काही महिला ज्या आहेत त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर समजून घ्या. त्यानंतर त्यांना अजून 3 योजना बघा, ज्यामध्ये एका योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर एका योजनेचे 1000 रुपये आणि एका योजनेचे 10,000 रुपये येणार आहे. तर तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे. बघा, 12 तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आता बघा, या ती नवीन 3 योजना कोणत्या आहेत. लाडक्या बहिणींना हा एक प्रकारे एक बोनस असल्यासारखं तुम्ही गृहीत धरू शकता. एकनाथजी शिंदे साहेबांनी, त्याच्याबरोबर अजितदादा, त्याचबरोबर आपले लाडके देवाभाऊ मुख्यमंत्री यांनी देखील खूप मोठी खुशखबर दिलेली आहे. पण सगळ्यात मोठी खुशखबर aditi tatkare मॅडम यांनी दिली, म्हणजे काय की दुसरा हप्ता डबल हप्ता त्या ठिकाणी जमा होतोय. आता लक्षपूर्वक ऐका, जानेवारीचा हप्ता तुम्हाला जमा झाला की नाही कमेंट करा, कारण की फेब्रुवारीचा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतोय. आता लक्षपूर्वक अपडेट आहे का, ऑफिशियल अपडेट आहे. महिला व बाल विकास अधिकारी ज्या आहेत, तर महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना 7वा हप्ता मिळेल आणि त्याप्रमाणे तो हप्ता जमा झाला. हा हप्ता 2100चा येणार होता. वाट पाहतो त्या महिला 2100 रुपयांचा हप्ता येईल अशी, पण बऱ्याचशा महिलांना तो 1500 आला. तुम्हाला 1500 आला की 2100 आला कमेंट करा. महाराष्ट्र सरकारने त्यांचं जे दिलेलं वचन आहे ते वचन पाळलेलं आहे. सरकार जे आहे पूर्णतः यशस्वी ठरलेलं आहे. पण त्यामध्ये स्पष्टीकरण देताना ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्या असं म्हणाल्या की आता इथून पुढे, आता लक्षपूर्वक ऐका, इथून पुढे आता काय झालं आहे, डिसेंबरचा हप्ता पार जानेवारी सुरू होत होता, आता आला, जानेवारीचा हप्ता पार फेब्रुवारी सुरू होता होता आला. पण त्या स्पष्टपणे बोलल्या की February, March, April, May, June, July, August, September, October, November, December म्हणजे इथून पुढचे जे हप्ते आहेत तर हे सर्व हप्ते 1 तारखेला म्हणजे महिन्याच्या पहिल्याच दिवशी जमा होणार आहे. त्याबाबत कुठलीही शंका आता तिथून पुढे मनात ठेवू नका. पैसे लागोलाग तुम्हाला जमा होणार आहे. तुम्हाला या योजना ज्या आहेत, योजनांचा हप्ता जर मिळाला असेल तर तुम्हाला अजून एक मेसेज जो आहे तो 1500चा किंवा 2100चा लगेच जमा होऊ शकतो. कारण की aditi tatkare मॅडम म्हणाल्या आहे की आता आम्ही लेट करणार नाही, त्यामुळे बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. आता फेब्रुवारीचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. पण आता दुसरी आनंदाची गोष्ट जी आहे की महत्त्वाची म्हणजे कोणत्या 3 योजना आहे ज्यामध्ये एका योजनेचे 830, दुसऱ्या योजनेचे 1000 आणि तिसऱ्या योजनेचे डायरेक्ट 10,000 कसे खात्यात येतील, तिथे 12 तासाच्या आत याची सविस्तर माहिती आता आपण बघणार आहोत. आता पहा, पहिली 830ची यादी आहे, ती बऱ्याचशा जणांना माहिती आहे. पण 10,000 जी आहे मिळण्याची योजना जी आहे किंवा 830 कसे मिळवायचे, एकदम लक्षपूर्वक ऐका. 830 जी आहे पहा, 830 जी योजना होती, जशी ladaki bahin yojna सुरू झाली त्यानंतर लगेच एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली होती, ज्या अंतर्गत 3 गॅस सिलेंडरचे पैसे हे माता भगिनींना देण्यात सरकारचा विचार चालू होता, पण त्यामध्ये भरपूर अडचणी येत होत्या. आता तुम्हाला जर हे हप्ते आले नसतील तर तुम्हाला अर्जंट काय करून घ्यायचं आहे बघा, पुढच्या योजनेचे 1000 कसे येतील. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की 10,000 आता महिलांना मिळवायला सुरुवात झालेली आहे. 10,000 कसे मिळतील, कारण की तुम्हाला अजूनही 10,000चा मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही योजनेतून मुकू शकता. त्यामुळे अर्जंटमध्ये गॅस सिलेंडरचे पैसे जे आहे ते येण्यासाठी काय करायचं आहे, तर तुमचा गॅस सिलेंडर जो पुरुषांच्या नावावरती आहे तर तो गॅस सिलेंडर जो आहे तो महिलेच्या नावावरती करून घ्यायचा आहे. तिथे जायचं आहे, आपलं ज्या एजन्सीमधून तुम्ही गॅस घेतलेला आहे तर त्या एजन्सीमध्ये जायचं आहे, त्यांना हे सांगायचं आहे आणि त्याच्यानंतर हा गॅस जो आहे तो घरातील महिलेच्या नावावरती करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वेळा गॅस बुक करायचा आहे आपल्या नंबरवरून आणि त्याच्यानंतर तुम्ही गॅस बुक केल्यानंतर गॅस घरी आल्यानंतर तुम्ही जेव्हा पैसे पे करता त्याच्यानंतर तुम्हाला लगेचच तुम्हाला 300 रुपये मिळाल्याचा मॅसेज जो आहे तो येणार आहे. असं करून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये जे आहेत हे पैसे जे आहेत ते येणार आहेत. तर बघा, आता वर्षाला 2 योजनांचे मिळून 12,000 म्हणजेच एका वर्षाचे आता एक महिन्याचे 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये खात्यात येणार आहे. पहा, लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर पैसे मिळवायचे असतील तर तुम्ही अर्जंटमध्ये आपल्या खात्याची KYC केली आहे का तर ते लक्षपूर्वक बघून घ्या. पहा, तुमचं जे खातं आहे आधार कार्डला जोडलेलं आहे का, लक्षपूर्वक पहा. ही योजना केंद्र शासनाची आहे, तर हिच्यामध्ये तुम्हाला जे मिळणार आहे तर तुम्ही तुमच्या बँक खात्याशी KYC check करा. तुमचं बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक आहे का याची देखील तपासणी करून घ्या. हे देखील 1000 रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये मिळणार आहे. आता त्यानंतर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, तिसरी योजना, हिचे देखील पैसे तुम्हाला कधीही मिळू शकतात. आजची नाही, हे पूर्वी मिळत होते, उद्या मिळतील आणि केव्हाही मिळतील. ज्यासाठी तुम्हाला बँकमध्ये जाऊन एक छोटंसं काम करायचं आहे. एक छोटंसं काम म्हणजे काय, तर तुमचं बँक पुस्तक किंवा आधार कार्ड घेऊन सर्वप्रथम बँकेमध्ये जायचं आहे. बऱ्याचशा महिला आहेत, पुरुष आहेत, अशा आहेत की ज्यांना या योजनांविषयी नवीन खातंच खोललेलं आहे. तर लक्षपूर्वक ऐका, तुमचं जर खातं जर पोस्ट ऑफिसमध्ये असेल, कुठल्याही बँकेमध्ये असू द्या, तर एकदा चेक करून घ्या. जनधन खातं योजना जी आहे तर ती मोदी सरकारची योजना आहे. पंतप्रधान मोदी यांनी 10 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आता बँक खात्यावर हे 10,000 रुपये मिळत आहेत. बघा, 10,000 रुपये तुम्हाला देत आहे, ज्यासाठी एक मिनिमल रिक्वायरमेंट आहे की एक पात्रता आहे की तुमचं बँक खातं जे आहे तर ते 6 महिने जुनं झालं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही हे जनधन खात्यामध्ये तुम्ही त्याला कन्वर्ट करू शकता. आणि 12 राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ही योजना चालू आहे. ज्या प्रायव्हेट बँका आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा जनधन खातं जे आहे तिथेही हे पैसे दिले जातात. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची घोषणा, सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी आहे ती अशी आहे की तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जर जनधन खातं असेल तर ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी जी आहे 10,000पर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला एक प्रकारचं छोटंसं कर्ज जे आहे ते सरकारकडून मिळतं. जसं की तुम्ही सोनं गहाण ठेवावं लागतं किंवा काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या गहाण ठेवाव्या लागतात आणि असं या योजनेमध्ये करावं लागत नाही. 6 महिने जुनं जर आपलं अकाउंट झालं असेल तर तुम्हाला 10,000 रुपये ओव्हरड्राफ्ट म्हणजे 10,000 रुपये बँक खात्यामध्ये टाकून देते. अडचणीच्या काळात तुम्ही हे वापरू शकता. व्याजदर जे आहे ते अतिशय कमी असतात. तुम्ही त्या ठिकाणी हे वापरू शकता आणि नक्कीच तुमचा जो हा पैशांमुळे तुमचं बरीचशी कामं जी आहे ती सुद्धा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने या गव्हर्नमेंटच्या योजना ज्या आहेत त्या आपल्यासाठी नेहमीच खुल्या असतात. तुम्ही बँकेमध्ये जाऊन एकदा चौकशी करा, तुम्हाला नक्कीच या गोष्टींचा फायदा होईल. त्याचबरोबर अपघात विमा असेल, अटल पेन्शन योजनेचा लाभसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. सरकारी योजनांचे पैसे जे आहे ते खात्यावरती येत असतात. तर या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर या योजनांचा अभ्यास केला, तुम्ही जर स्वतःच्या अकाउंटलासुद्धा ह्या योजना चालू करून घेतल्या तर तुम्हाला निश्चितपणे याचा खूप फायदा होणार आहे.